नाशिकच्या मखमलाबाद गावात एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या मंगेशच्या नशिबी लहानपणी खेळण्यांऐवजी वडिलांचा मार होता. परिस्थिती एवढी हालाखीची होती की शाळेत जायला साधी छत्री किंवा रेनकोटही नव्हता. पावसाळ्यात खताच्या रिकाम्या गोण्यांचे घोंगटे करून हा मुलगा शाळेत जायचा. घरात साधी TV बघायची सोय नव्हती, पण स्वप्न ती मात्र आभाळाला गवसणी घालणारी होती. अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांना बघून त्याच्या मनात अभिनयाचं बीज रोवलं गेलं. त्याच्या आयुष्यातील एका प्रसंगामुळे आजही त्याला लोक ओळखतात. 10वीच्या वर्गात जेव्हा शिक्षकांनी मुलांना विचारलं, तुम्हाला मोठं होऊन काय व्हायचंय, तेव्हा कोणी Engineer, कोणी डॉक्टर, तर कोणी पायलट व्हायचं असं स्वप्न सांगितलं. पण जेव्हा मंगेश उभा राहिला तेव्हा मात्र त्याने ठामपणे सांगितलं, मला ॲक्टर व्हायचंय. आणि एकदम ॲक्टर व्हायचंय हे ऐकताच अख्खा वर्ग पोट धरून हसला. शिक्षिकाही हसल्या. एका खेड्यातल्या साध्या दिसणाऱ्या मुलाने हिरो व्हायचं स्वप्न बघणं, तेव्हा मात्र सगळ्यांनी थट्टा केली आणि त्यांनाही ती थट्टाच वाटली. पण काळाचा महिमा बघा, जेव्हा तेव्हा ज्यांनी डॉक्टर, Engineer व्हायचं सांगितलं त्याच वेगळ्याच क्षेत्रात आहेत. पण ज्याला लोक हसले होते तो एकमेव मंगेश आज आपल्या स्वप्नांच्या दुनियेत राजासारखा जगतोय. पण हा प्रवास सोपा नव्हता. इंजिनिअरिंगनंतर अभिनयाची ओढ त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. ऑडिशनच्या नावाखाली फसवणूक झाली. एकाने तर हिरो करण्यासाठी 5 लाख रुपये मागितले. वडिलांनी स्पष्ट शब्दात नकार दिला, माझ्याकडे पैसे नाहीत, तो हिरो नाही झाला तरी चालेल, शेती करेल. त्यानंतर मंगेशने सरकारी नोकरीसाठी प्रयत्न केला. MPSCसाठी रात्रंदिवस अभ्यास केला, पण नशिबाने तिथेही थट्टा केली. अवघ्या अवघ्या एका मार्काने त्याची प्रिलियम हुकली. हातातली 35,000ची नोकरी गेलेली आणि सरकारी नोकरी हुकलेली. 1.5 वर्ष रिकामं बसल्यावर त्याला नैराश्यानं घेरलं. त्यातच लॉकडाऊन लागलं आणि सगळं जग थांबलं. पण याच काळात मंगेशमधला कलाकार जागा झाला. हातात महागडा फोन नव्हता, व्हिडिओ शूट करायला कोणी सोबतीला नव्हतं, पण हार मानणार तो मंगेश कसला? त्याने घराच्या खिडकीच्या काचेत आपलं प्रतिबिंब बघून कॅमेरा सेट केला. स्वतःच पोलीस व्हायचा, कपडे बदलून स्वतःच गुन्हेगार व्हायचा. अशा प्रकारे त्याने पहिला रील बनवला. हळूहळू मंगू, चिनी, Daaji, जीजू ही पात्र जन्माला आली. ज्या लोकांनी त्याला नाकारलं तेच लोक आज त्याचे व्हिडिओ शेअर करू लागलेत. शून्यातून झालेला हा प्रवास आज लाखो मनांवर राज्य करतोय. या प्रवासात त्याला मिळालेली एक पावती खूप बोलकी आहे, जे ऐकून तुमचेही डोळे पाणावतील. एका डॉक्टरने मंगेशला मेसेज केला होता, माझी पत्नी डॉक्टर होती आणि ती कोविडमुळे ICUमध्ये शेवटच्या घटका मोजत होती. त्या वेदनेच्या काळातही ती तुझे रील्स बघून हसायची. आज ती आपल्यात नाही, पण तुझे व्हिडिओ बघून मला तिचा तो हसणारा चेहरा आठवतो. हे वाचून मंगेश थक्क झाला. आपण केवळ manoranjan करत नसून कोणाच्या तरी आयुष्यातील शेवटच्या क्षणात आनंद पेरतोय याची जाणीव त्याला झाली. शून्यातून विश्व निर्माण करणारा Mangesh Kakad आज खऱ्या अर्थानं अनस्टॉपेबल आहे.